सर्वांना नमस्कार. आज आपण बघणार आहे बघा मित्रांनो, PO guide part 1 मधील बिझनेस आवर्स हे जे क्लॉजेस आहेत, जे की clause no 5, 7 आणि 8 हे बिझनेस आवर्स या संबंधित आहेत, ते आपण आज बघणार आहे बघा. तर लक्ष द्या, आज आपण पहिला clause बघणार आहे, clause number 5. Clause number 5, clause number 5 कशाच्या संबंधी आहे? clause number 5 कशा संबंधी आहे? तर clause number 5 मध्ये नॉर्मल वीकडेज मध्ये कशा प्रकारे पोस्टाचं काम चालतं. नॉर्मल वीकडेज मध्ये कशा संबंधी काम चालतं? तर बाबा नॉर्मल वीकडेज म्हणजे काय? सोमवार ते आपले कुठले, सोमवार ते शुक्रवार पर्यंत. सोमवार ते शुक्रवार पर्यंत कशा प्रकारे काम चालतं? की बाबा एखादं पोस्ट ऑफिस आहे, तिथलचं जे लोकल कन्व्हिनियन्स आहे किंवा जे मेलिंगची वेळ आहे, समजा डाक येण्याची वेळ आहे, त्याच्यानुसार तिथलचं काम चालतं. म्हणजे कशानुसार? Public convenience and mailing dispatching ह्याच्यानुसार काय चालतं? नॉर्मल वीकडेज मध्ये काम चालतं. आता पब्लिक लोकल कन्व्हिनियन्स नुसार समजा ना किती वाजता म्हणजे मेल येते, किती वाजता लोकांचं म्हणजे त्यांच्या कामकाजाचा वेळ, त्यानुसार ते ठरवलं जातं. तर नॉर्मल वीकडेज मध्ये पब्लिक कन्व्हिनियन्स आणि mailing and dispatching of mails वगैरे त्याच्यानुसार कामकाजाच्या वेळा ठरवल्या जातात. आपण जर पाहिलं तर बघा, मराठवाडा म्हणा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा, 9 वाजता ऑफिस आहेत, 9 ते 1 पर्यंत आहेत, 9 ते 2 पर्यंत येतात. तर जर आपण ते जर विदर्भामध्ये गेलो तर विदर्भामध्ये बघा 8:30 ते 12:30 पर्यंत ऑफिसेस सुरू असतात आपले बीओ वगैरे, आणि तिथलचे जे एसओ वगैरे असतात ते 8:30 ते 4:30 पर्यंत सुरू असतात. तसं जर आपण इकडे पाहिलं तर 9 ते 5 पर्यंत किंवा 8:30 ते 4:30 पर्यंत म्हणजे पोस्ट ऑफिसेस सुरू असतात. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहे की नॉर्मल वीक डे जे त्यामध्ये ना कामकाज हे कोणी ठरवलं जातं, कामकाजाची वेळ ही कोण ठरवलं जातं, ऑथॉरिटी कोणाकडे? ऑथॉरिटी आहे बघा सीपीएमजी कडे. बबनराव. आता सीपीएमजी जर म्हणलं तर सीपीएमजी म्हणजे कोण आहे? Chief post master general. Chief post master general, chief post master general हे काय करतात? कामकाजाच्या वेळा कोण ठरवतं? Chief post master general. आपण पाहिलं ना night post office, night post office मध्ये डीजी हे करतात, काय म्हणतात की बाबा नाईट पोस्ट ऑफिसची वेळ हे डीजी एक्सटेंड करू शकतात, पण तिथं कामाची वेळ ही सीपीएमजी ठरवतात. जर समजा वाटलं तर डीजी ही कामकाजाची वेळ वाढू शकतात. ठीक आहे. सीपीएमजी ची पोस्ट मास्टर जनरल. बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारला जातो की बाबा सीपीएमजी चा लॉंग फॉर्म काय? सीपीएमजी चा लॉंग फॉर्म आहे चीफ पोस्ट मास्टर जनरल. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहे की आता नॉर्मल वीक डेज मध्ये कुठलं कुठलं काम किती किती वेळ चालते ते बघणार आहे. पहिलं काम बघा, एन्क्वायरी.
Enquiry, sale of postage stamp, postage stamp and stationery, stationery, stationery. ठीक आहे. एन्क्वायरी म्हणजे काय? एन्क्वायरी म्हणजे चौकशी करणे. काय करणे? चौकशी करणे. त्यानंतर सेल ऑफ पोस्टेज स्टॅम्प, पोस्टाचे स्टॅम्प आणि स्टेशनरी सेल करणे. हे किती वेळ चालतं पोस्टामध्ये? हे during entire working hours, during entire working hours म्हणजे जोपर्यंत तुमचं पोस्ट ऑफिस सुरू आहे तोपर्यंत तुम्ही एन्क्वायरी करू शकता. कुठल्याही संबंधित तुम्ही सेल ऑफ पोस्टेज स्टॅम्प किंवा स्टेशनरी सेल करू शकता. हे पोस्टाचं जोपर्यंत चालू आहे दिवसभर तोपर्यंत हे कामकाज चालतं. त्यानंतर आपण बघणार आहे बघा, दुसरं जर काम पाहिलं, त्या दिवशी एका नमुन्याने काय केलं, कोणतरी अननोन म्हणून आहे, अननोन 15387 असं काहीतरी दलिंदराने अकाउंट खोललंय बघा. त्यांनी काय टाकलं की बाबा एवढी मेहनत कायसाठी की बाबा चपराशीसाठी. तर सांगणं एवढंच आहे, चपराशी व्हायला भावा की SSC MTS मध्ये केंद्राचा MTS व्हायसाठी तुला SSC staff selection cross करायला लागते, तेव्हा कुठं हे होत आहे. आलं का लक्षात? मग असे दलिंदर विचार सोडायचे आणि आपलं गपचूप अभ्यास करायचा आहे. जो कोण आहे तो त्याला एवढंच मी सांगतो, भावा बिनधास्त मला कॉल कर, तू फक्त कुठली परीक्षा पोस्ट सोडून काढून दाखव. तू जर GDS असेल ना, तू परीक्षा काढून दाखव, तुला जे म्हणशील ते देतो, तुला सत्कार करतो. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहे दुसरं काम काय काय चालतंय, Booking of register article, register article किंवा आपले जे VP COD, आता VP आहेत ना, हे COD मध्ये कन्वर्ट झाले ना, COD म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी. ठीक आहे. त्यानंतर इन्शुअर्ड आर्टिकल, इन्शुअर्ड आर्टिकल. ठीक आहे. आता इन्शुअर्ड आर्टिकल कसं ओळखायचं? इन्शुअर्ड आर्टिकल साठी बघा मित्रांनो, ज्यावेळेस इन्शुअर्ड आर्टिकलची बॅग येते त्यावेळेस त्या बॅगेला दोन लेबल असतात ना, दोन लेबल असतात पार्सलचे. त्याच्यावरून आपण पोस्टामध्ये जे बॅग ओपन वगैरे करतो, बॅग रिसिव्ह करतो, त्यावेळेस त्याचे दोन लेबल असतात, त्यावेळेस ती इन्शुअर आर्टिकलची बॅग आहे ती समजली जाते. आणि ज्यावेळेस ते आपण बॅग रिसिव्ह करतो, ज्यावेळेस तुमची इश्यू टू पोस्टमन म्हणा किंवा बीओला लावतात, त्यावेळेस तिथे आहे ना, ज्यावेळेस तिथे सगळे म्हणजे POD required आहे का बाबा? POD म्हणजे काय? Proof of delivery, proof of delivery. ठीक आहे. त्यानंतर किती रुपये कॅश घ्यायची, सगळं ते तिथं सिस्टम मध्ये दाखवलं जातं. आता booking of register article, VP, COD नाही का, त्याचप्रमाणे इन्शुअर आर्टिकल, त्यानंतर money order, money order booking, order booking. हे किती वेळ चालतं? किती वेळ चालतं? हे चालतं 6 to 7 hours, 6 to 7 hours, 6 to 7 hours. ठीक आहे. 6 to 7 hours पर्यंत बुकिंग ऑफ रजिस्टर आर्टिकल चालतं. त्यानंतर BP COD, cash on delivery सगळं booking issue article, money order जर बुकिंग कोणाला करायचं असेल तर हे सगळं एवढ्या वेळ चालतं. हा, आता जर समजा ना एखादा नमुना आला 4 वाजता पोस्टात आला आणि जर समजा एक विंडो डिलिव्हरी असेल, काही काही पार्सल असतात जे की 10 किलोच्या वर असतात, ते पहिल्या दिवशी पोस्टमन बीटला लावले जातात. त्यानंतर जर डोर लॉक किंवा काय असेल एन्क्वायरीसाठी असेल तर दुसऱ्या दिवशी विंडो डिलिव्हरी तिकीट विंडो डिलिव्हरीसाठी ठेवलं जातं ते. ठीक आहे, विंडो डिलिव्हरीसाठी जे ठेवलं जातं, जर समजा एखादा नमुना आहे कामावरून गेलाय, फोन केला मस्त पैकी मी येतो 4 वाजता, तो 4 वाजता आला, 4 वाजता आला तो जर म्हणला किंवा मग असं असं पार्सल आहे आणि तुम्हाला पार्सल द्या, तर ते पार्सल देऊ शकतो का? नियमानुसार ते पार्सल आपण देऊ शकत नाही, कारण की ना विंडो डिलिव्हरी जे आर्टिकल किंवा पार्सल असतात ते आहेत ना जे रजिस्टर बुकिंगसाठी जेवढे हवर्स फिक्स आहेत तेवढ्याच टाइम मध्ये window delivery ticket, sorry window delivery of article आणि इन्शुअर आर्टिकलची पार्सलची केली जाते. ठीक आहे, हे लक्षात आलंय. त्यानंतर काय काय सिटीमध्ये जर आपण बघितलं तर ज्या इम्पॉर्टंट किंवा मेजर सिटी तिथे आहेत ना लेट पोस्टिंग ऑफ आणि बुकिंग ऑफ आर्टिकल केलं जातं लेट फी घेऊन. जर समजा आहे ना एखादा पुण्यासारख्या ठिकाणी, पुणे जीपीओ समजा किंवा पुणे हेड पोस्ट ऑफिस आहे, जर समजा तुम्ही तिथे गेले 4 वाजता बुकिंगसाठी गेले किंवा 5:30 वाजता बुकिंगसाठी गेले, 5:30 वाजता रजिस्टर बुकिंगसाठी गेले, तुमचं ऍक्सेप्ट करणार का? हा, तुमचं रजिस्टर आर्टिकल तिथे ऍक्सेप्ट केलं जातं, कारण की काही काही मेजर सिटीमध्ये किंवा इम्पॉर्टंट सिटीमध्ये लेट पोस्टिंगची सुविधा अवेलेबल असते. लेट पोस्टिंग आणि ह्याच्यामध्ये काय केलं जातं किंवा तुमचं आर्टिकल बुक केलं जातं. जर समजा एखाद्याचं रजिस्टर आर्टिकल आहे, ठीक आहे, त्याचं समजा 26 रुपये त्याचं हे झाले चार्जेस, 26 रुपये, 20 ग्रॅमचे 26 रुपये होते. हा, त्याच्यामध्ये 3 रुपये लेट फी घेतली जाते. किती? 3 रुपये लेट फी. 3 रुपये लेट फी घेऊन त्याचं आर्टिकल हे बुकिंग केलं जातं. ठीक आहे, हे एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण बघणार बघा तिसरं जे बघणार आहे, तिसरं जे बघणार आहे ते बघा issue of money order, issue of money order, issue of money order. ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये जर पाहिलं तर sale and payment of postal order, sale and payment of postal order. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर आपले जे एसबी चे ट्रान्झॅक्शन असतील, एसबी किंवा तुमचे कोणते बी आपले ट्रान्झॅक्शन असतील पीओएसबी चे, ठीक आहे, ह्याच्यासाठी आहे ना पोस्ट ऑफिसमध्ये किती वेळ चालू असतंय? हे असतंय 5 तास चालू, 5 आवर्स. ठीक आहे, सॅटरडेला किती वेळ असते चालू? सॅटरडेला 3 आवर्स किंवा 1 PM पर्यंत, 1 PM पर्यंत चालू असतंय. नॉर्मल वीकडेज मध्ये आपण बघितलं की बाबा इश्यू ऑफ मनी ऑर्डर आणि sale of payment and postal order, त्यानंतर एसबीचे सेव्हिंग स्कीम आहे त्याचं डिपॉझिट विड्रॉल हे सगळं 5 आवर्स सुरू असते. सॅटरडेला फक्त 3 आवर्स सुरू असते, जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत शनिवारी सुरू ठेवू शकतो. ठीक आहे, इतर वेळेस 5 आवर्स ते सुरू ठेवावं लागतंय. त्यानंतर आपण बघणार बघा एक त्यानंतर बघा आहे clause नंबर हा जो 5 आहे ह्याच्या बाहेरचा एवढाच आहे. ह्याच्यानंतर ह्याच्या बाहेरचा काही क्वेश्चन जास्त विचारला जात नाही. जेवढं सांगितलं आता तेवढं फक्त एकदा रिडिंग करा किंवा एवढंच बघा, ह्याच्या बाहेरचा क्वेश्चन येत नाही. ठीक आहे. त्यानंतर आता clause नंबर 6, आता लक्षात येईल clause नंबर 6, clause number 6 हा डिलीट केलेला आहे. त्यानंतर आपण बघणार आहे clause नंबर 7. 7 आता 7 काय बाबा की जे संडेज आणि पीओ हॉलिडेज आहेत, clause number 7 Sundays and PO holiday, PO holiday म्हणजे रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी, आणि सुट्टीच्या दिवशी कुठलं कुठलं कामकाज चालतं. ठीक आहे. आपण बघणार संडे आणि पीओ हॉलिडेज, रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी कुठलं कुठलं कामकाज चालतं. तर आपण बघा मित्रांनो, संडेला आणि हॉलिडेजला आहेत ना पोस्ट ऑफिसेस, त्याचप्रमाणे आपले जे मोबाईल पोस्ट ऑफिसेस आहेत, मोबाईल पोस्ट ऑफिसेस ऑफिस हे पूर्णतः क्लोज असतात, क्लोज ऑन संडे. ठीक आहे. त्यानंतर संडेला आहे ना आणि तसंच पोस्टाच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या दिवशी ना डिलिव्हरी ऑफ मेल वगैरे, delivery of mail, letter box clearance, box clearance, CLEARANC clearance. ठीक आहे. त्यानंतर जे फ्रँकिंग आर्टिकल असतात ते पोस्टिंग करणे, फ्रँकिंग आर्टिकल पोस्टिंग, हे सगळं मित्रांनो काय असतंय, हे सगळं बंद असतंय. ठीक आहे. त्यानंतर रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी चालू काय काय असतंय, रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी फक्त आहे ना आपण बघितलंय clause नंबर 3 बघितलाय. clause नंबर 3 कशा संबंधी मागच्याच व्हिडिओ मध्ये बघितलंय, लगेच डोक्यामध्ये पेटलं पाहिजे, काय सरसर लागतंय नवीन पोरांचं डोक्यात असेल तर तल्ली असली पाहिजे. जस्ट नुसतं विचारलं night post office, night post office म्हणलं की लगेच clause number 3 night post office, हा clause नंबर 3 हा लगेच लक्षात यायला पाहिजे. नाईट पोस्ट ऑफिस हे काय असतं, संडेच्या आणि पीओ हॉलिडेच्या दिवशी सुद्धा सुरू असतं. ठीक आहे. ह्याच्या कामकाजाच्या वेळा कोण ठरवतात, सीपीएमजी ठरवतात, एक्सटेंडेड कोण करू शकतात, डीजी करतात. त्यानंतर किती वेळ चालू ठेवायचं, काय करायचं हे डीजींच्या हातामध्ये असतं. ऑथॉरिटी कोण आहे नाईट पोस्ट ऑफिसची, डीजींकडे. ठीक आहे. आणि त्यानंतर संडे आणि पीओ हॉलिडेला फक्त नाईट पोस्ट ऑफिस सुरू असतं, RMS एक सुरू असतंय. ठीक आहे. त्यानंतर पीएसओ, पीएसओ म्हणजे काय बाबा, पीएसओ म्हणजे काय, press sorting office, press sorting office, लक्ष द्या. प्रेस सॉर्टिंग ऑफिस ह्या तिन्ही मध्ये काय काम काय चालतं की फक्त जे रजिस्टर न्यूजपेपर आर्टिकल आहेत ना, रजिस्टर न्यूजपेपर हे फक्त ऍक्सेप्ट केले जातात, ऍक्सेप्ट केले जातात. कसे? लेट फी घेतली जाते का? लेट फी घेतली जात नाही. Without late fee charges. ठीक आहे, एवढाच प्रश्न विचारला जातो तुम्हाला की बाबा यांना संडे आणि पीओ हॉलिडेच्या दिवशी नाईट पोस्ट ऑफिस किंवा RMS किंवा PSO मध्ये काय कामकाज केलं जातं? रजिस्टर न्यूजपेपर जे ते ऍक्सेप्ट केले जातात without any late fee. PSO म्हणजे काय? प्रेस सॉर्टिंग ऑफिस म्हणजे हे प्रेस सॉर्टिंग ऑफिस म्हणजे PSO, PSO म्हणजे प्रेस सॉर्टिंग ऑफिस. इथं रजिस्टर्ड न्यूजपेपर ऍक्सेप्ट केले जातात विदाउट एनी लेट फी. त्यानंतर नाईट पोस्ट ऑफिस मध्ये आणि RMS मध्ये जी सेल म्हणजे पोस्टेज जी स्टेशनरी असते किंवा जे पोस्टेज जे स्टॅम्प्स असतात ते एक सेल केले जातात ना. Sale of postage stationery, stationery and stamps एवढंच केलं जातं संडे आणि पीओ हॉलिडेच्या दिवशी. त्यानंतर बघणार आपण clause नंबर 8. clause नंबर 8 कशा संबंधी आहे? clause नंबर 8 हे बघा, लक्षात घ्या. clause नंबर 8 मध्ये सगळे ज्या हॉलिडे आहेत म्हणजे ज्या सुट्ट्या आहेत, सुट्ट्यांसंबंधी दिलेलं आहे. किती सुट्ट्या असतात एकूण पोस्टाला? पोस्टाला एकूण सुट्ट्या असतात मित्रांनो 17. प्रश्न ओरिएंटेड, एक्झाम ओरिएंटेड सांगतोय फक्त. 17 सुट्ट्या असतात. 17 मधल्या 14 ऑल ओव्हर इंडिया सर्कलला सेम असतात, same all over circle. ठीक आहे. त्यानंतर ते 3 असतात, 3 सर्कल टू सर्कल व्हॅरी असतात, सर्कल टू सर्कल व्हॅरी असतात. म्हणजे 14च्या 17 मध्ये 14 ज्या सुट्ट्या आहेत त्या सेम असतात सगळीकडे, आणि ज्या 3 सुट्ट्या आहेत त्या प्रत्येक सर्कलमध्ये तिथलच्या लोकल कन्व्हिनियन्स नुसार किंवा तिथलचे सण उत्सव जे असतात त्यानुसार त्या वेगवेगळ्या असतात. ठीक आहे. clause नंबर 8 हा 17 सुट्ट्यांसंबंधी आहे. त्यामध्ये 14 सुट्ट्या कुठल्या सेम सर्कल सगळीकडे, 3 सुट्ट्या वेगवेगळ्या असतात. परीक्षेला फक्त एवढंच विचारलं जातं की बाबा एकूण पोस्टाला सुट्ट्या किती येतात? पोस्टाला सुट्ट्या 17, 17 मधल्या 14 सेम सगळीकडे, 3 वेगवेगळ्या. ह्याच्या बाहेरचा प्रश्न विचारत नाही किंवा 17 सुट्ट्या आहेत तर 17 कुठल्या कुठल्या येतात हा प्रश्न अजिबात विचारत नाही. त्यामुळे मोघम वाचायची काहीच गरज नाही. त्यामध्ये काय आहे आपण बघितलं तर त्याच्यामध्ये 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन, ईद, गुड फ्रायडे, महात्मा गांधी जयंती, याचे बाकी काय एवढं खास नाही. ठीक आहे, एवढं करा बस. आज आपण बघितलं बिझनेस आवर clause नंबर आपण 5 ते 8 पर्यंत बघितले. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिझायरेबिलिटी ऑफ पोस्टेज स्टॅम्प वगैरे बघणार आहे. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.